हाय, मी पूजा. इथं आज आम्ही गुलाबाच्या बागेमध्ये फर्स्ट टाइम आलेलो आहोत आणि इथं आल्याच्या नंतर असं खूप करमायला लागले. खूप जास्त फुलं आहेत इथं आणि प्रत्येक जातीचा गुलाब आहे इथं, तर लय भारी वाटायले. पहा, तुम्ही हे पाहू शकता, इथं हे पांढरा गुलाब आहे, अं, हे गुलाबी आहे, पुन्हा हे परत अं, शेंद्रा कलरचा पण आहे आणि समोर आणखीन दुसऱ्या कलरचे पण आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता. हे हे पहा, हे एकदम गुलाबी आहे. आणि
हे पिवळा पण.
हे पिवळा गुलाब आहे. हे पहा, किती छान वाटायला पाहिजे. असे खूप सारे असे हे करावं, मोबाईल फिरून दाखवा, किती भारी दिसायला लागले ते सगळं गार्डन.
चल तू समोर समोर चल, सगळं दिसतंय त्यांना.
किती छान वाटायला लागले इथं फुलाच्या बागेत येऊन. खरंच खूप भारी वाटायला लागले मला. या गुलाबाच्या झाडाला इतके सुंदर फुलं लागलेले आहेत ना, खरंच खूप सुंदर आहेत. आणि आपण असं म्हणतो की फुलाचा आणि काट्याचा दूर दूर पर्यंत संबंध नाहीये, पण हे तुम्ही पाहू शकता याच्यावर किती काटे लागलेले आहेत आणि त्याच्यावरच हे असे कोमल असे एकदम छान खूप छान फुलं लागलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. अशा सुंदर अशा फुलाचा बाग लावायचा असेल तर कसं लावायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. पाहू शकताय, असा पण चार फुटावर आहे, चार बाय चार वर लावलेली आहे आणि तशी पण चार प्रत्येक झाडाच्या मध्ये चार फुटाचा अंतर आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकताय, लांबी पण आणि रुंदी पण एक समान आहे, चार फुटाच्याच अंतरावर आहे. या फुलाची मार्केटमध्ये खूप जास्त व्हॅल्यू आहे. हे एवढे सुंदर फुलं आहेत की मार्केटमध्ये कधी कधी आपल्याला ते फुल भेटत सुद्धा नाहीये. हे जे फुल आहे त्याचा रेट मार्केटमध्ये काय चालू आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. या गुलाबाचा सध्या आता सध्या मार्केटमध्ये अडीचशे ते तीनशे रुपये किलो भाव चालू आहे. फुलांची शेती करायची असेल तर तुम्ही पण एकदा नक्कीच दहा एक गुंठे असे ट्राय करून पहा, लावून पहा की खरंच यामध्ये किती पुरत आहे तुम्हाला.